बिरदेव डोणे Indian police service म्हणजेच आयपीएस झाला. दिली नाही कारणे, परिस्थितीशी ना रडला कधी, गरिबीच्या वाटा तुडवत आईबापाचा उद्धार केला. मेंढपाळाचा पोरगा आयपीएस झाला, आयपीएस झाला. आज आपण बिरदेवची चित्तरकथा पाहणार आहोत. दोन हजार चोवीसच्या U P S C civil service परीक्षेचा निकाल लागला. देशभरातून लाखो मुलांनी सर्वस्व पणाला लावलेल्या या परीक्षेत जेमतेम हजारभर विद्यार्थ्यांनी यशाला कमान घातली. कुणी I A S झाला, कुणी आयपीएस झाला, तर कुणी अनेक पदे मिळवली, मेरिटनुसार पदे मिळवली. यातच बिरदेव डोणे पाचशे एक्कावन्नाव्या क्रमांकाने परीक्षा उत्तीर्ण झाला आणि आयपीएस झाला आणि आयपीएस पदाला त्याने गवसणी घातली. बिरुदेव कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील एका मेंढपाळाचा मुलगा, जात्याच हुशार पण घरची परिस्थिती नाजूक. जळोची गावातील डॉक्टर राजेंद्र चोपडे यांचा पुतण्या प्रांजल चोपडे हे सीओईपीला दोन वर्षे ज्युनियर सिव्हिल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी. मुले बिरदेवची चेष्टा करायची. प्रांजल चोपडे यांनी अवतार पाहूनच ओळखले की हा आपल्यापैकी म्हणजे धनगर जातीचा असणार आणि नाव विचारल्यावर नावावरून खात्रीच झाली. बिरुदेवला पुण्यासारख्या ठिकाणी कुणीतरी आपलं भेटलं ह्याचं हायसं वाटलं. सिनियर्सच्या त्रास कमी होण्यासाठी बिरुदेव प्रांजल यांना चिकटून राहिला. दोघांची चांगली गट्टी जमली. प्रांजल यांनी इंजिनिअरिंग झाल्यानंतर वर्षभर नोकरी केली आणि केंद्रीय स्पर्धा परीक्षेचा मार्ग निवडला. पुढे बिरुदेव ही सिव्हिल इंजिनियर झाला आणि त्यांनी स्पर्धा परीक्षेचा मार्ग निवडला. नोकरीच्या मागे न लागता बिरुदेव या परीक्षेचा विभर्षी आणि खडतर मार्गावरून चालू लागला. Please like, comment, subscribe. Thank you.